नाही
डाळ पण दिसतंय.
अय्यो.
चला चला बेत आहे.
चला तेल ओतून घ्या.
हम्म. चला म्हटलं.
त्याला जिरी मोहरी टाकून घ्या.
जिरे मोहरी घ्या. मग जिरे मोहरी टाकून झाले का भाजी करायची.
मोबाईल द्या.
थोडं पाणी टाक.
मोबाईल द्या.
त्याला मसाला टाकून घेतला, त्याला भाजायचं चांगलं.
मसाला टाकून घेतलं. हं.
इथं मग काय कराय बघा, मोबाईल लावाय.
त्याला ह्याला हलवून घेते.
हलवून घ्यायचं थोडं.
हळद मीठ तिखट टाकून घ्यायचं.
परत हळद बिन तिखट टाकून घ्यायचं ना.
बघा हे शेवग्याच्या झाडाच्या शेंगा आणल्या आपल्या शेतातल्या. आता चुलीवर शेंगा करावा म्हणलं.
हं. आज किती भारी लागते त्याला.
आल्यापासून केलं नव्हतं, मला आता चुलीवर स्वयंपाक करावा.
हम्म.
भरपूर तेल वतावायचं, चांगली भाजी लागते.
मग काय केलं?
त्याला मग मसाला हळद टाकून घेते ह्याला.
हम्म.
टाकला मसाला, टाकले हळद,
हळद, मीठ, तिखट.
त्याला तिखट
मीठ टाकलं का?
मीठ बी टाकायचं आहे.
काय टाकायचं?
चांगलं भाजायचं ह्याला लाल भडक.
लाल भडक भाजायला पाहिजे.
आलं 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 हो आलं.
त्याला टाकून घेतली, घेतलं टाकून मीठ. आता टाकते शेंगा. घेतल्या बघा शेंगा टाकून.
हम्म.
त्याला चांगलं ह्याला फ्राय करते चांगले, मोकळे शेंगा करायचे.
फ्राय नाही, भाजी करून घेते म्हणाय त्याची.
मग चांगलं हलवून घेते.
आता क कढईत काय आता?
अशी मोकळी शेंग तर लय भारी लागते खायला.
हा, चुलीवरची मोकळी शेंग.
ए त्याला किती पाणी होतं.
अ बंद करते. हम्म. पाणी ओतून घेतलं आता.
आता ह्याला शिजू द्या.
शिजू जायचं थोडं.
हम्म. मग कसं करायचं दाखव मला.
काय हो सासूबाई, आज काय बेत केलाय?
काय ना शेवग्या शेंग केली मागची.
मागची
चुलीवरचा बेत.
मागची म्हणजे घरामागचं झाड आहे,
म्हणजे घरामागचे.
तू इथे बेत आहे.
त्या झाडाच्या शेंगा आणून चुलीवर शेंगा केल्या त्या.
तर
आया.
ह्याची भाजी कशी होती बघायची तेवढी आपल्याला.
इथं टाकली होती पुण्य.
आय. चुलीवरचा बेत आहे म्हणा.
चुलीवरचा बेत आहे, ती बी शेंगाचा.
हम्म. तर शेवग्याची शेंग इथं शिजा लागली बघा. माझं काम चालू होतं तिकडं दुकानातलं पुसापुशी.
आज म्हणलं सगळं स्वयंपाक हे चुलीवर करून खावा म्हणलं.
आणि इथं भाकरीचं पीठ हे आणून ठेवलंय. बाकीचं साहित्य सामग्री नेलं बघा घरात. आणि इथं आमटी चालू आहे आपली शिजायला. होय, मस्तपैकी चुलीवरचा बेत आहे म्हणा आज.
हम्म. चुलीवरचा बेत आहे, ते बी शेवग्या शेंगाचा.
तर शिवानी काय कॅमेरा धरी नव्हते नीट, म्हणून मला बोलवलं.
शिवानीला उजेड केला नाही, लाईट लावली नव्हती शिवानी.
हम्म. बाहेर लाईट लावली लोकांनी.
इथं लाईट नाही ना, मग ब लावावं लागतंय असं. तर चला, तरी अंधार आहे, अंधाराचा व्हिडिओ कसं आता तसंच काढायचं.
म्हणजे शिवानीला शेवग्या शेंग लय आवडत होते. दिसतंय तशी तोंड.
<laughs>
मी काय मी काय मी काय मी काय
हा हा, करायचं किती आता?
काय
मी काय ती
नको तो हे होईन काय ते. चला मी दाखवते काय करते आतमध्ये.
हा.
तर माझं चालू होतं बघा इथं मस्तपैकी, तुम्हाला दाखवते. हे आपलं दुकान, इथली काय लाईट लावली नाही आज मस्तपैकी. हे बघा हे पसारा, आज ही पुसापुशी चालू होती म्हणून ही पसारा पडला होता. तर ही बघा काच कसली भारी स्वच्छ पुसून घेतली बघा मी. ही इथून हे एक, हे एक आणि खालची एक ही पुसली. आणि ही बघा कशी गंदी गंदी आहे, ही एक आणि वरची एक गंदी गंदी आहे. कुठली स्वच्छ दिसते तुम्हाला बघा, ही का ही. तर अशी मी स्वच्छ केली आहे. आता ही पसारा पण आवरून घ्यायचा आहे. तर तिकडं शेंग शिजते, मग बघूया पुढं व्हिडिओ बघत राहा. हे असा डेकोरेशन केलं आहे बघा मस्तपैकी दुकानात. तर दुकानाचा आमच्या लुकच बदलून गेला आहे. तर चला आपण ही राडा पण आवरून घेऊया आणि पुढं बघत राहा. इथं झालं बघा, ही दोन तीन काचापासून झाल्या होत्या मग. आता ही दोन तीन झाल्या आणि इथला पसारा पण काढला. आता हे बाकीचं उद्या करून घेऊया. तर आत्याच्या तिकडं भाकऱ्या चालू झाल्या, चला आपण जाऊया आत्याकडं. झाली बघा इथं भाकर चालू थापायला. तर चुलीवरच्या भाकऱ्या येते आज मस्तपैकी.
चुलीवरची भाकर आणि गॅसची भाकर खाऊन कशी लागते काय माहिती.
आता काय माहिती कशी येते. हे पीठ आहे आपलं चिकट चिकट असं,
भाकर चांगली येते चवीला खायला.
खायला वेगळी लागते काय?
मग चुलीवरची भाजी ना भाकरी वेगळी लागते.
चल
चपात्या सुद्धा मी ह्याच्यावरच करणार आहे उद्या जरा चपात्या.
काय हो जमलंय तुम्हाला.
का आपल्याला कुठं थोडी बाहेर करायचं आहे.
अहो पण जळण तर पाहिजे की त्याला.
आहे की एवढं मोठं बाहेर आहे.
कसलं हे हे
हम्म. किती टाकायच्या? दहा भाकरी टाकायच्या का?
हा दोन तर भाकरी चपाती असेल सकाळची. आता ही टाकली बघा तव्यात भाकरी. आता बघूया पचते का कशी होते काय होते होय.
हम्म.
मस्तपैकी. आईशा घे म्हणून जाळ घे म्हणून जाळ लागलाय.
झाले बघा चांगली.
बस आता.
अरे दाखवूस तर उलटली काढली आत्यानं, फुगली होती चांगली.
हा. काय
ए तिला पण दे पीठ.
झाल्या भाकरी तर झाल्या. आता ह्याच्यात पापड्या भाजणार ज्वारीच्या.
हो,
म्हशीला एक सपाटा दे का जोरात.
आता पापड्या भाजणार म्हणून. भाकरी झाली, भाजी झाली, आता पापड्याचं नियोजन.
चुलीवर पापड्या भाजणार, मग ते मकाच्या.
पापड्या चालू केलंय.
आता चला पापड्या चालू झाल्या.
हम्म. तीन तीन.
ती पण मकाच्या पापड्या.
मकाच्या पापड्या बोलतंय बी लय.
हाय बी भारी.
हो,
काय? हा?
काय चालू आहे?
पनीर टिक्का.
टिक्का कसला? कपाळाचा
पनीर टिक्का ग.
हॉटेलमधला?
हं. बघ ती काय बनतंय का.
नाहीतर बघा पनीर काय व्हायचा, टिकला व्हायचा.
बघूया बनतंय का नाही. ट्राय करायला काय अडचण असते तुला.
चलू द्या चलू द्या, मोबाईलमध्ये बघून चालाय दिसते.
हम्म.
तरी म्हणलं नवरा एवढा सुगरण कवापासून झाला.
मॅगी मसाला टाकू का?
कुछ भी डालो. पनीर टिक्का मसाला नाही का?
पनीर टिक्का मसाला तसं काय नाही माझ्याकडे.
चिकन मसाला आहे मग.
गॅस सांबर मसाला टाक.
आता काय कर,
नवीन नवीन ट्राय करतो.
हे असं असते बघा, मोबाईलमधलं बघून करायचं म्हणायचं आणि आपण तिसरं काहीतरी टाकलं का मग ते बिघडूक होत असते. होय, त्याच्या नादानच बिघडूक होतं. धना पावडर.
नाही टाकून बघायला पाहिजे.
चलू द्या चलू द्या, तिथं बाहेरच्या जेवणाचं नियोजन, इथं तुमचं नियोजन चलू द्या.